जिल्हा परिषद आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची रंगरंगोटी सुशोभीकरण करा, सामाजिक कार्यकर्ता सुरेश लोंढे यांचे चक्री उपोषण. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धुळे जिल्हा परिषद कार्यालयात पुतळ्यास रंगरंगोटी आणि दुरुस्ती करून मिळावी यासाठी गेल्या तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुरेश लोंढे सामाजिक कार्यकर्ते हे पाठपुरावा करीत असतात, जेणेकरून स्मारक आणि परिसर हा स्वच्छता राहावी व कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रंगरंगोटी व दुरुस्ती करणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने सी ओ तथा बांधकाम अधिकारी यांना निवेदन देखील दिले, परंतु याकडे ते दुर्लक्ष करीत असल्याने येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या चबुतराखाली लावलेली फरशी फरशीला व खालील भागात तडे जात असून याबाबत आपण दखल घेऊन लवकरात लवकर दुरुस्ती करावी व रंगरंगोटी करून मिळावी अशी मागणी या ठिकाणी केली होती, परंतु याबाबत दुर्लक्ष करीत असल्याने आज दिनांक पाच मे पासून जिल्हा परिषदेच्या कार्यालयाच्या विरोधात, अधिकाऱ्यांच्या विरोधात, मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते सुरेश लोंढे यांनी चक्री उपोषण सुरू केले असून याबाबत दखल न घेतल्यास यापुढील आंदोलन आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी सुरेश लोंढे यांनी दिला आहे. या प्रसंगी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सुरेश लोंढे, बाबा हातेकर, सोनवणे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे जिल्हा परिषदेच्या आवारातील बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या पूर्णाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी एक ज्येष्ठ आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त कार्यकर्ता, बौद्ध महासभेचा जिल्ह्याचा प्रमुख सुरेश लोंढे चक्री उपोषणासाठी इथे बसलेला आहे. त्याची बातमी वाचताच मी त्याला फोन केला आणि मी सांगितलं की माझा त्याला पूर्ण पाठिंबा असेल. त्याचं कारण सांगतो, आत्ता वर्ष म्हातारपणामुळे मला आठवत नाही, परंतु ज्या वर्षी त्या पुतळ्याचं अनावरण झालं ते अनावरण आम्ही दोघांनी केलं. म्हणून त्या पुतळ्याच्या कुठल्याही भागात उद्घाटन अनावरणाची तारीख नाही, कार्यक्रमाचा अध्यक्ष नाही, कार्यक्रम पुतळ्याच्या अनावरणाचं अनावरण कुणी केलं त्या मंत्र्याचं कुणाचं नाव नाही. आम्ही रात्री बारा वाजता तेरा आणि चौदा एप्रिलच्या मध्यरात्री एक हार घेऊन तिथे आम्ही ट्रेसपास पास बेकायदेशीर प्रवेश केला, कापड फाडून फेकलं, बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार याच्या हातात होता तो घेतला, टाकला आणि तिथे जाहीर केलं की जिल्हा परिषद प्रशासनाला वाटत असेल तर त्यांनी आमच्यावर बेकायदेशीर प्रवेश केल्याचे गुन्हे दाखल करावे, पण उद्याच्या चौदा एप्रिलला आम्ही आमच्या बापाचं तोंड झाकून ठेवू पाहत नाही. त्यामुळे त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी आग्रह धरण्याची, आंदोलन करण्याची जबाबदारी म्हणाल तर नैतिकदृष्ट्या ही आम्हा दोघांचीच आहे. म्हणून मी याच्या उपोषणाला आज पाठिंबा दिला. उद्या मला एक काम आहे, ते काम संपल्यानंतर मी हे लांबलं तर मी सात तारखेला मी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला बसलेला दिसेल. मात्र अधिकच लांबलं तर मला त्याला ब्रेक द्यावा लागेल. ते रेकॉर्ड.
या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जिल्हा परिषद येथील पूर्णाकृती पुतळ्याला गेल्या तीन चार वर्षापासून चौदा एप्रिलच्या निमित्ताने मी दरवर्षी पत्र देतो आणि सांगतो की पुतळ्याला कलर मारला गेला पाहिजे, रिपेरिंग झाली पाहिजे, पुतळ्याच्या चबुतऱ्याला तडे पडले ते टाईल बदलली पाहिजे. हे सगळं बोलत असताना साहेब असं उत्तर देतात की पुतळ्यांना जरी कलर मारला तर त्याची पोपडी धावते आणि पोपडी धावेल तर ते विद्रूप होईल, म्हणून पुतळ्याला कलर मारता येत नाही. आणि जर मारायचाच असेल तर आमच्या जिल्हा परिषदेमध्ये पैसे नाहीत पुतळ्याला कलर मारायला. आता मी म्हणतो महाराष्ट्र राज्य नाही, जेवढ्या बी देशातल्या ज्या काही पुतळे असतील महापुरुषांच्या, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने कलरिंग, सुशोभीकरण सगळं केलं जातं आणि मग आपल्या धुळे जिल्हा परिषदेमध्ये पैसा नाही हा शब्द बोलणं एका वरिष्ठ म्हणजे मुख्य इंजिनियर जे आहेत त्या इंजिनियरने मला हे दोन तीनदा टोकलं की पैसे नाहीत म्हणून त्याला कलर मारता येणार नाही, पोपडी धावते, तुम्ही कशाला घडी घडी मागणी करतात, अशा पद्धतीने उत्तर देतात. आणि म्हणून मी गेल्या दहा बारा दिवसापूर्वी त्यांना नोटीस बजावली आणि नोटीसच्या माध्यमातून सांगितलं की तुम्ही जरी पुतळ्याला कलर मारला नाही तर मी अमुक अमुक पाच तारखेपासून उपोषणाला बसेल. आणि म्हणून आज पाच तारखेपासून जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी जे पुतळ्याला कलर मारत नाही आणि अशा पद्धतीने उत्तर देतात त्यांच्या विरुद्ध मी इथे उपोषणाला बसलो, याची त्यांनी दखल घ्यावी. अन्यथा पुढे एवढंही जरी ऊन असलं, आता बाबा आमच्या बरोबर गेले ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे आहेत, मी एकोणसत्तर वर्षाचा आहे, पण यापुढे जरी अजून त्यांनी उत्तर दिलं नाही ताबडतोब मनसोक्त तर आमरण उपोषणाला बसेल, याची त्यांनी दखल घ्यावी. जय भीम, जय बुद्ध.